ज्याप्रमाणे मी ही डबल बी बनवलेली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. टिफिनसाठी खूप छान पर्याय हा आणि पटकन होते, ह्याला काय वाटण वगैरे लागत नाही. एकदा ट्राय करून बघा, अतिशय छान लागते ही रेसिपी. ही डबल बी कशी बनवायची चला आता आपण इथे लगेच बघूया. चला आज आपण इथे अशी मस्त बीन्सची भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही डब्यासाठी पण बनवू शकता. इथे आपण न वाटण टाकता इथे आपण बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चवीला तर खूप छान लागते आणि टिफिनसाठी तुम्ही ही देऊ शकता. चला आता आपण लगेच इथे बनवायला घेऊया. इथे आपण ही डबल बी इथे 6 तास भिजवून घेतलेली आहे. याला तुम्ही फरसबी पण म्हणू शकता, बरेच जण याला डबल बी फरसबी पण म्हणतात. आता आपण ही 6 तास भिजवून घेतलेली आहे आणि 6 तास भिजल्यानंतर आता मी ही कुकरला लावून घेणार, 4 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी वरण भात आणि फरसबी एकत्रच लावून घेतलेले आणि 4 शिट्ट्या इथे मी करून घेणार आहे. इथे आपण 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. वरण भात पण झाला आणि डबल बी पण इथे छान मस्त अशी शिजल्या गेलेली, तुम्हाला इथे दिसत असेल ओपन झालेली, म्हणजे मस्त अशी छान शिजल्या गेलेली आहे. चला आता इथे आपण कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेणार आहे मी आधी. इथे मी एकच पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आणि त्यानंतर इथे 1 चमचा मोहरी पण टाकून घ्यायची. इथे थोडासा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ॲड केला. इथे मी कढीपत्ता पण थोडा टाकून घेतलेला आहे, 7-8 पानं. आणि त्यानंतर इथे 2 बारीक कांदे असे चिरून घेतलेले, मीडियम आकाराचे 2 कांदे इथे असे बारीक कट करून घेतलेले चिरून. ते याच्यामध्ये आता आपण छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हा छान 1 मिनटं होऊन देऊया गोल्डन कलर येईपर्यंत. कांदा असा मस्त छान फ्राय झालेला आहे, कलर पण थोडा चेंज झाला आहे. आता मी इथे टाकणार आहे 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो पण ॲड केलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि टोमॅटोचा पण थोडासा इथे कच्चेपणा जाईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. इथे आपला कांदा टोमॅटो मस्त असा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता हा छान फ्राय झाल्यानंतर इथे मी काही मसाले घेतलेले. इथे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणेपूड घेतलेले. बाकी इथे मी गरम मसाला, गोडा मसाला, मिरची पावडर, कांदा मसाला एक एक चमचा घेतलेले. आता आपण ते याच्यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया पूर्ण. जे कोरडा मसाला टाकलेले आपण ते पूर्ण ह्याच्यामध्ये छान एकच मिनटं आपण फ्राय करून घेऊया. इथे मी थोडंसं पाणी ॲड करते.
मिक्स करून घेऊया. हे मी 4-5 चमचे पाणी इथे ॲड केलेलं आहे. आता आपण हा 1 मिनटं तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही असं फरसबीची टिफिनसाठी भाजी बनवून बघा, खूप छान लागते आणि विश्वास पण बसत नाही की आपण ही कांदा टोमॅटोमध्येच ही भाजी बनवलेली आहे. असं वाटतं इथे आपण वाटण टाकून बनवलेली आहे. आता आपण जे उकडून घेतलेले डबल बी होती ती आता आपण याच्यामध्ये ॲड करूया. ती ॲड केल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्या डबल बीमध्ये जे पाणी होतं थोडंसं ते पण याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता आपण हे मस्त असं मिक्स करून घेऊया की पूर्ण मसाला हा त्याला लागल्या गेला पाहिजे. आता इथे छान मस्त असं या मसाल्यामध्ये पूर्ण आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण 1 मिनटं हे छान होऊन देऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. हे छान मिक्स करून घेऊया. आता हे बघा इथे मस्त अशी पाणी पण इथे आटल्या गेलेलं आहे. आणि तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा ही डबल बीची भाजी. बरेच जण ह्याला बीन्स पण म्हणतात. हे बघा इथे छान अशी मस्त मिक्स करून झालेली आहे. ज्या वेळेला तुम्हाला बनवायची असेल त्यावेळेला फक्त हे, आणि सकाळी टिफिनसाठी बनवायची असेल तर संध्याकाळीच हे भिजत टाकून द्यायचे. तुम्ही बघितले इथे काही वाटण पण आपण टाकलेलं नाही आहे करून, अशीच केलेली कांद्या टोमॅटोमध्ये तरी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपली झालेलीच आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आणि तुम्ही टिफिनसाठी अशी भाजी बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.